ओझर गेल्या काही दिवसातील मुसळधार पावसामुळे बाणगंगा नदीला आलेल्या पहिल्याच पुरात ओझर येथील बुडकीमळा मळा परिसराचा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे परिणामी या भागातील नागरिकांचा ओझर गावाशी संपर्क तुटला असून दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे ब्रिटिशकालीन जुन्या बांधाऱ्यावरून पाणी जात असते मात्र त्या ठिकाणी कोणतीही फरशी व पर्यायी पूल नसल्याने पावसाळ्यात हा मार्ग पूर्णपणे बंद होतो विद्यार्थी शाळेत जाऊ शकत नाहीत तर शेतमाल बाहेर काढणेही अशक्य बनले आहे पूर्वी या बांधाऱ्याची देखभाल निफाड सहकारी साखर कारखाना करत होता पण साखर कारखाना बंद झाल्यापासून ही जबाबदारी ओझर ग्रामपालिकेकडे आली मात्र आस्था गायत बंधाऱ्याकडे कोणीही लक्ष दिलेले नाही अशी नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे दरवर्षी अर्ज करतो निवेदने देतो प्र प्रशासन झोपले आहे हे का आहे विकसित ओझर असा थेट सवाल गुडकीमाळा येथील ग्रामस्थांनी ओझर नगर परिषदेला केला आहे भविष्यात मोठी दुर्घटना होण्याआधी प्रशासने प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि तातडीने पर्यायी रस्ता किंवा पूल तयार करावा अशी जोरदार मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे वृत्तसंकलन सागर बोराडे पिंपळगाव आहे आता नंबरला बंदी आहे बरेच वर्ष आम्ही भरपूर हे त्याला काही कोणी प्रतिकार जोड नाही राहिलो तहसील वगैरे नगरपरिषद परिषद हां तहसील बीन लक्ष देत नाही आणि नगर परिषदवाले पण आता लक्ष नाही देऊ राहिले पहिले तुमचं तुमचं नाव सांगा या गा या इतके हा पत्ता सांगा तुम्ही कुठं राहता तुमचं नाव सांगा मी संजय चंबर कदम राहणार बुलटीमाळा आमच्या राज्याची समस्या पाच नंगा पूर आल्यानंतर पोराता रस्ता बंद होतो तिच्या शेतीमाल वगैरे काढण्यासाठी व शाळेतील मुलांना एका करण्यासाठी रस्ताही राहत नाही तरी सगळ्यांनी दखल याची आम्ही तहसीलला नगरपरिषदला वारंवार अर्ज देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आमचे पुरस बंधू बाळासाहेब गोपाळराव कदम आमचे दाजी बाळासाहेब पवार आमचा एक पुतण्या नितीन दौलतराव कदम यांचे या पुरात पंधराहून दहा एक दहा एक तासांनी म्हणून मृत्यू झालेला आहे तरीही शासनाला आम्ही वारंवार अर्ज करू नये त्यांनी दखल घेतलेली नाही तुमची काय नेमकी मागणी काय म्हणजे तुम्हाला तिकडून इकडं पूल पाहिजे का हो रस्ता पाहिजे आम्हाला पूल बांधून रस्ता पाहिजे मग याच्या आधी कुठं कुठं अर्ज केले होते तहसीलला केलेला आहे नगर परिषदला केलेला आहे मग ते येऊन पाहून गेले का